हिमाचलाने शिवांचा मोठेपणा जाणून श्रेष्ठ मुनींना आदराने बोलावून घेतले आणि त्यांच्याकडून शुभ दिवस, शुभ नक्षत्र व शुभ घटिका शोधून वेदविधीपूर्वक विवाह शीघ्र निश्चित करून लग्नपत्रिका तयार केली. नंतर हिमालयाने ती लग्नपत्रिका सप्तर्षींकडे दिली आणि त्यांच्या पाया पडून त्यांना ती ब्रह्मदेवांना देण्याची विनंती केली. त्यांनी जाऊन ती लग्नपत्रिका ब्रह्मदेवांना दिली. ती वाचून त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. ब्रह्मदेवांनी ती लग्नपत्रिका सर्वांना वाचून दाखविली. ती ऐकून सर्व मुनी व देव आनंदित झाले. आकाशातून पुष्पवर्षा होऊ लागली, वाद्ये वाजू लागली आणि दशदिशांना मंगल कलश सजविले गेले. सर्व देव आपापली तऱ्हेतऱ्हेची वाहने आणि विमाने सजवू लागले. शुभशकून होऊ लागले आणि अप्सरा गाणी गाऊ लागल्या. शिवगण शिवांना सजवू लागले. जटांचा मुकुट बनवून त्यावर सर्पांचा मोर जडविला. शिवांनी सापांची कुंडले आणि कंकण धारण केले. शरीरावर भस्मलेपन केले आणि वस्त्रांऐवजी व्याघ्रांबर नेसले. शिवांच्या सुंदर मस्तकावर चंद्रमा, गंगा, त्रिनेत्र, सापाचे यज्ञोपवीत, कंठात विष आणि छातीवर नरमुंड माळा होत्या. अशा प्रकारे त्यांचा वेश अशुभ असूनही ते कल्याणाचे निधान आणि कृपाळू होते. त्यांच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात डमरू शोभत होता. शिव नंदीवर आरूढ झाले. वाद्ये वाजू लागली. शिवांना पाहून देवांगना हसू लागल्या. त्या म्हणू लागल्या की या वराला योग्य अशी नवरी साऱ्या जगात सापडणार नाही. विष्णू, ब्रह्मदेव इत्यादी देवसमाज आपापल्या वाहनात बसून वऱ्हाडातून निघाले. देवांचा समुदाय सर्व प्रकारे अनुपम होता, परंतु ते वऱ्हाड वराला शोभेचे नव्हते. तेव्हा भगवान विष्णूंनी सर्व दिक्पालांना बोलावून हसत सांगितले की सर्वजण आपापल्या परिवारासह वेगवेगळे चला. अरे बाबांनो, आपले हे वऱ्हाड वराच्या योग्यतेचे नाही. परक्या ठिकाणी गेल्यावर आपले हसे करून घेणार काय? भगवान विष्णूंचे बोलणे ऐकून देव हसले आणि आपापला लवाजमा घेऊन वेगवेगळे चालू लागले. हे पाहून महादेव मनात हसून म्हणाले की भगवान विष्णूंची थट्टेची सवय सुटायची नाही. आपल्या आवडत्या भगवान विष्णूंचे बोलणे ऐकून शंकरांनी भृंगीला पाठवून आपल्या सर्व गणांना बोलावून घेतले.
शिवांची आज्ञा मिळताच सर्व गण आले आणि त्यांनी स्वामींच्या चरणी मस्तक ठेवले. तऱ्हेतऱ्हेची वाहने आणि तऱ्हेतऱ्हेचा वेश केलेला आपला परिवार पाहून शिवांना हसू आले. त्यामध्ये कोणी विना तोंडाचा, कोणाला अनेक तोंडे, कोणी हातापायांविना तर कोणी अनेक हातापायांचा, कुणाला अनेक डोळे तर कुणाला एकही डोळा नाही, कुणी गलेलठ्ठ तर कुणी फारच किडकिडीत, कोणी अस्थिपंजर तर कुणी गुबगुबीत, कुणी पवित्र तर कुणी अपवित्र वेश धारण केलेला, कुणी भयंकर दागिने घालून हातामध्ये नरकपाल घेतलेला व शरीराला ताजे रक्त माखलेले, कुणाची तोंडे गाढवासारखी, कुणाची कुत्र्यासारखी, कुणाची डुकराची तर कुणाची कोल्ह्यांची. गणांचे अगणित वेश होते, त्यांची गणना कोण करणार? अनेक प्रकारची भूते, पिशाच्च आणि योगिनींचे समुदाय होते, त्यांचे तर वर्णन करणेही अशक्य. भूत प्रेते नाचत आहेत, गात आहेत, ते सर्वजण मोठ्या मजेत दिसत आहेत, दिसायला फारच विचित्र वाटत आहेत आणि अचकट विचकट ते बोलत आहेत. जसा नवरदेव तसे त्याचे वऱ्हाड. वाटेने जाताना तऱ्हेतऱ्हेची मजा चालली होती. इकडे हिमाचलाने असा विलक्षण मंडप केला होता की त्याचे वर्णन करता येत नाही. जगामध्ये जितके लहान मोठे पर्वत होते, ज्यांचे वर्णन करून संपणार नाही, तसेच जितकी वने, समुद्र, नद्या व तलाव होते त्या सर्वांना हिमालयाने लग्नाचे निमंत्रण पाठविले. ते सर्व आपापल्या इच्छेप्रमाणे सुंदर रूपे धारण करून आपल्या सुंदर स्त्रिया आणि परिवाराला बरोबर घेऊन हिमालयाच्या घरी आले. सर्वांनी मोठ्या प्रेमाने मंगलगीते गायली. हिमालयाने प्रारंभीच पुष्कळशी घरे सुसज्ज करून ठेवली होती. त्या ठिकाणी ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे सर्वजण उतरले. नगराची शोभा पाहून ब्रह्मदेवाचे नैपुण्य खरोखरच तुच्छ वाटत होते. वन, बागा, विहिरी, तलाव, नद्या सर्व काही सुंदर होते. त्यांचे वर्णन कोण करू शकेल? घरोघरी अत्यंत मंगलमय तोरणे, ध्वजपताका शोभत होत्या. तेथील सुंदर व चतुर स्त्री पुरुषांचे सौंदर्य पाहून मुनींचेही मन मोहित होत होते. ज्या नगरीत प्रत्यक्ष जगदंबेने अवतार घेतला होता त्या नगरीचे वर्णन करता येईल काय? तेथे रिद्धी, सिद्धी, संपत्ती आणि सुख हे नित्य नवीन वाढतच जात असते. वऱ्हाड नगराजवळ आले. हे ऐकून नगरामध्ये धावपळ सुरू झाली. त्यामुळे त्याची शोभा आणखी वाढली. स्वागत करणारे लोक नटून थटून आणि नाना प्रकारची वाहने सजवून मोठ्या आदराने वऱ्हाडास आणण्यास गेले.
देवांचा समुदाय पाहून सर्वांना आनंद झाला आणि विष्णूंना पाहून सर्व अत्यंत प्रसन्न झाले. परंतु लोक जेव्हा श्री शिवांच्याकडची मंडळी पाहू लागले तेव्हा त्यांची सर्व वाहने, हत्ती, घोडे, रथांचे बैल इत्यादी घाबरून पळू लागली. काही प्रौढ वयाची समजूतदार माणसे धीराने तेथे ठाम उभी राहिली. सर्व मुले तर जीव घेऊन पळाली. घरी गेल्यावर आई वडिलांनी जेव्हा त्यांना विचारले तेव्हा ती भीतीने थरथरत म्हणाली, काय सांगायचे, काही सांगता येत नाही. हे वराड आहे की यमराजाची सेना? नवरा वेडा आहे आणि बैलावर बसला आहे. साप, नरकपाल आणि राख ही त्याची भूषणे आहेत. नवऱ्याच्या अंगाला राख फासलेली आहे. साप व नरकपालाचे अलंकार आहेत. तो निर्वस्त्र, जटाधारी व भयंकर आहे. त्याच्यासोबत भयानक तोंडाची भूते, प्रेत, पिशाच्च, योगिनी आणि राक्षस आहेत. हे वराड पाहून जे जिवंत राहतील ते खरोखर भाग्यवानच होत आणि त्यांनाच पार्वतीचा विवाह पाहायला मिळेल. मुलांनी घरोघरी हेच सांगितले. शिवांच्या वराडाचा हा परिवार पाहून सर्व मुलांचे आईबाप हसू लागले आणि परोपरीने समजावून सांगितले की भिवू नका, घाबरायचे काही कारण नाही. स्वागतासाठी सामोरे गेलेले लोक वराडाला घेऊन आले. त्यांनी सर्वांना सुंदर जानवशांमध्ये उतरविले. पार्वतीची आई मैनेने मंगलारती सजवली आणि तिच्या सोबतच्या स्त्रिया मंगलगीते गाऊ लागल्या. मैनेच्या सुंदर हातांमध्ये सोन्याचे तबक शोभत होते. अशा प्रकारे ती मोठ्या आनंदाने श्री शिवांना ओवाळण्यासाठी निघाली. जेव्हा महादेवांचा भयंकर वेश पाहिला तेव्हा स्त्रिया मनात भयभीत झाल्या. भयंकर भीतीमुळे त्या घरात पळाल्या. जेथे जानवसा होता तेथे श्री शिव गेले. मैनेला फार वाईट वाटले. तिने पार्वतीला आपल्याजवळ बोलावले. मोठ्या प्रेमाने तिला आपल्याजवळ बसवून घेऊन ती निळ्या कमळांसारख्या नेत्रातून अश्रू ढाळत म्हणाली, ज्या विधात्याने तुला असे सुंदर रूप दिले आहे त्या मूर्खाने तुझ्या नवऱ्याला वेंधळा कसा बनविला? ज्या विधात्याने तुला सौंदर्य दिले त्याने तुझ्यासाठी बावळट नवरा कसा बनविला? जे फळ कल्पवृक्षाला लागायला हवे ते हट्टाने बाभळीला कसे लावले? मी तुला घेऊन पर्वतावरून उडी मारीन, आगीत जळून जाईन किंवा समुद्रात उडी घेईन. घर उद्ध्वस्त झाले आणि जगात नाचक्की झाली तरी मी जिवंतपणी त्या वेड्याशी तुझे लग्न लावणार नाही. हिमालयाची पत्नी मैना दुःखी झाल्याचे पाहून सर्व स्त्रिया व्याकुळ होऊन गेल्या. मैना आपल्या मुलीचे प्रेम आठवून विलाप करीत होती आणि रडत रडत म्हणत होती, मी नारदांचे असे काय वाकडे केले होते म्हणून त्यांनी माझे नांदते घर उजाड केले आणि पार्वतीला असला सल्ला दिला. त्यामुळे तिने या बावळट वरासाठी तप केले.
नारदांना खरोखरच कुणाचा मोह नाही, माया नाही. धन, घर किंवा स्त्री यापासून ते उदासीन आहेत. म्हणूनच दुसऱ्याचे घर उजाड करताना त्यांना कुणाची लाज वाटत नाही की भय वाटत नाही. वांझ स्त्रीला प्रसूती वेदना कशा कळणार बरे? आईला व्याकुळ झालेली पाहून पार्वती विवेकपूर्ण कोमल वाणीने म्हणाली, आई, जे विधात्याने नशिबात लिहिले आहे ते टळत नाही असा विचार करून तू काळजी करू नकोस. माझ्या नशिबी बावळट नवरा लिहिला असेल तर कुणाला का दोष द्यायचा? हे माते, विधात्याचे लिखित तुला पुसता येईल काय? उगीच निंदेला पात्र होऊ नकोस. अगं आई, उगीच ठपका ठेवू नकोस. रडणे सोडून दे. ही वेळ दुःख करायची नव्हे. माझ्या भाग्यात जे सुखदुःख लिहिले आहे ते जेथे जाईन तेथे माझ्याबरोबर येणार. पार्वतीचे हे नम्र कोमल वचन ऐकून सर्व स्त्रिया हेलावून गेल्या आणि हर तऱ्हेने विधात्याला दोष लावीत अश्रू ढाळू लागल्या. हे वर्तमान ऐकताच हिमाचल नारदांना व सप्तर्षींना बरोबर घेऊन तत्काळ घरी आले. तेव्हा नारदांनी पूर्वजन्मीची कथा सांगून सर्वांना समजावले. ते म्हणाले, हे मैने, तुला खरे सांगतो ते ऐक. तुझी मुलगी साक्षात जगज्जननी भवानी आहे. ही जन्मरहित, अनादी व अविनाशिनी शक्ती आहे. श्री शिवांच्या अर्धांगामध्ये ती नेहमी राहते. ही जगाची उत्पत्ती, पालन व संहार करणारी आहे आणि आपल्या इच्छेनेच लीला शरीर धारण करते. पूर्वी ही दक्षाच्या घरी जन्मली होती, तेव्हा हिचे नाव सती होते. हिला फार सुंदर देह लाभला होता. तेथेही सतीचे शंकरांशीच लग्न झाले होते. ही कथा जगप्रसिद्ध आहे. एकदा हिने शिवांच्या बरोबर येताना वाटेत रघुकुलरूपी कमलाचे सूर्य असलेल्या श्रीरामचंद्रांना पाहिले. तेव्हा तिला शंका आली आणि तिने शिवांचे सांगणे न ऐकता त्यांची परीक्षा पाहण्यासाठी भ्रमाने सीतेचा वेश घेतला. सतीने मातृसदृश सीतेचा वेश धारण केला. या अपराधामुळे शंकरांनी तिचा माता मानून त्याग केला. मग ती शिवांच्या वियोगामुळे आपल्या पित्याने केलेल्या यज्ञात जाऊन तेथे योगाग्नीने स्वतः भस्म झाली. आता हिने तुमच्या घरी जन्म घेऊन आपल्या पतीसाठी कठोर तप केले आहे. हे समजून घेऊन मनातील शंका काढून टाक. पार्वती ही तर नेहमीच शिवांची प्रिया अर्धांगिनी आहे. नारदांचे हे बोलणे ऐकून सर्वांच्या मनातील विषाद दूर झाला आणि एका क्षणात ही वार्ता संपूर्ण नगरात पसरली. मग मैना व हिमाचल दोघेही आनंदून गेले आणि ते वारंवार पार्वतीच्या पाया पडले. नगरातील स्त्री पुरुष, मुले, तरुण आणि वृद्ध हे फारच प्रसन्न झाले.
नगरामध्ये मंगलगीते गायली जाऊ लागली आणि सर्वांनी तऱ्हेतऱ्हेचे सुवर्णकलश सजविले. पाकशास्त्रातील पद्धतीप्रमाणे अनेक प्रकारचे भोजन पदार्थ बनविले गेले. ज्या घरी माता भवानी राहते तेथील भोजन पदार्थांचे वर्णन कसे करता येईल? हिमालयाने आदराने सर्व मंडळींना, विष्णू, ब्रह्मदेव आणि सर्व जातीच्या देवांना बोलाविले. भोजनाच्या अनेक पंक्ती बसल्या. चतुर्वाढपी वाढत होते. स्त्रियांची मंडळे भोजन करीत असलेल्या देवांची कोमलवाणीने चेष्टा मस्करी करू लागली. सर्व सुंदर स्त्रिया गोडस्वरात टोमणे मारू लागल्या व थट्टा करू लागल्या. सर्व देव तो हास्यविनोद ऐकत खूप आनंदित होत होते, म्हणून भोजन करताना वेळ लावत होते. भोजन प्रसंगी जो आनंद वाढला त्याचे वर्णन कोट्यवधी मुखांनीही सांगता येणार नाही. जेवण झाले. आचवल्यावर सर्वांना विडे दिले गेले. नंतर सर्वजण आपापल्या निवासात गेले. त्यानंतर मुनींनी परत येऊन हिमवानाला लग्नपत्रिका वाचून दाखविली आणि विवाहाची वेळ पाहून देवांना बोलावणे पाठविले. सर्व देवांना आदरपूर्वक बोलावले व आल्यावर बसायला आसने दिली. वैदिक पद्धतीने विवाहवेदी सजविली गेली आणि स्त्रिया सुंदर मंगलगाणी गाऊ लागल्या. वेदिकेवर एक अत्यंत सुंदर दिव्य सिंहासन होते. त्याचे वर्णन करता येणे शक्य नाही, कारण ते स्वतः ब्रह्मदेवांनी बनविले होते. ब्राह्मणांना नमस्कार करून आणि मनात स्वामी श्री रघुनाथांचे स्मरण करून भगवान शिव त्या मंगल सिंहासनावर आरूढ झाले. मग मुनीश्वरांनी पार्वतीला बोलावून घेतले. तिचा शृंगार करून सख्या तिला घेऊन आल्या. पार्वतीचे रूप पाहताच सर्व देव मोहून गेले. त्या सौंदर्याचे वर्णन करू शकेल असा कवी जगात कोण आहे? पार्वती ही जगदंबा आणि भगवान शिवांची पत्नी आहे हे जाणून देवांनी मनातल्या मनात तिला प्रणाम केला. भवानी ही सौंदर्याची परिसीमा आहे. कोट्यवधी मुखांनीही तिची शोभा वर्णन करता येणार नाही. जगज्जननी पार्वतीच्या महान शोभेचे वर्णन कोट्यवधी मुखांनी केले तरी ते अपुरेच राहील. वेद, शेष आणि सरस्वती यांना तिचे वर्णन करताना संकोच वाटतो. मग मंद बुद्धीच्या तुलसीदासाची काय कथा? मंडपामध्ये जेथे शिव होते तेथे सौंदर्य व लावण्याची खाण असलेली भवानी माता गेली. संकोचामुळे ती पतीचे चरणकमल पाहू शकत नव्हती, परंतु तिचा मनरूपी भ्रमर तेथेच रसपान करीत होता. मुनींच्या आज्ञेने शिवांनी आणि पार्वतीने श्री गणेशाचे पूजन केले. देव हे अगदी अनादी आहेत, तेव्हा कुणी मनात शंका धरू नये की गणेश हा शिवपार्वतीचा पुत्र आहे. मग विवाहापूर्वी तो कसा आला? वेदांमध्ये विवाहाची जी रीती सांगितली आहे ती यथासांग महामुनींनी करविली.
पर्वतराज हिमाचलाने हातामध्ये कुश घेऊन व कन्येचा हात धरून तिला भवानी शिवपत्नी समजूनच शिवांना अर्पण केली.